आपल्याकडची police tapas यंत्रणा ही किती सक्षम आहे, किती कार्यक्षम आहे, हे आज आपण या घटनेमधून बघणार आहोत. गुन्हेगारांना असं वाटत असतं की आपण गुन्हा केला, गुन्हा लपवला की आपण त्याच्यातून सही सलामत सुटून जाऊ, पण तसं निश्चितच होत नाही आणि त्यांच्यासाठी अतिशय वाईट वेळ येऊन बसते आणि हे सगळं घडण्याच्या अगोदर त्यांनी विचार केलेला नसतो, आपण असं वागू नये याचा विचार केलेला नसतो. अशीच एक घटना आपण आज बघणार आहोत. यासाठी आपल्याला जायचं आहे पालघर जिल्हा या ठिकाणी मोखाडा तालुका आहे, त्याच्यामध्ये खंडाळा ते कसारा मार्ग आहे आणि कारेगाव हद्द वैतरणा न नदी आहे आणि याच्या पुलाजवळ एक शीर नसलेला मृतदेह सापडलेला होता. तारीख होती सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आणि या ठिकाणी ज्यावेळेला मृतदेह सापडला तर त्यावेळेला पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांना ही गोष्ट कळवण्यात आली की वैतरणा नदीच्या ठिकाणी पुलाजवळ अशा अशा ठिकाणी हा मृतदेह सापडलेला आहे, ज्याला शीर नाही आहे आणि फक्त धड आहे. तात्काळ या ठिकाणी पोलीस आलेले आहेत, पोलिसांचा तपास सुरू झालेला आहे. या ठिकाणी हे जे धड होतं, फक्त धड होतं, ह्याला शीर नव्हतं. त्याच्यामुळे पोलिसांसाठी हे एक फार मोठं आव्हान होतं. कारण ज्या वेळेला अशा ठिकाणी अशा केसेस असतात, ज्यावेळेला ओळख पट पटण्यासाठी जो व्यक्तीचा चेहरा असतो तोच उपलब्ध नसतो, जेणेकरून पोलीस सो समाज माध्यमांमधून किंवा त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा चेहरा उपयोगी पडत असतो. पण या ठिकाणी चेहरा नव्हता, म्हणजेच या व्यक्तीची ओळख लपवण्याचा प्रयत्न केले गेला केला गेलेला होता. तर हे जे आव्हान आहे पोलिसांनी स्वीकारून पुढे जायचं ठरवलेलं होतं. सतत तीस दिवसांचा हा तपासाचा प्रवास आहे, हा आपण बघणार आहोत. आणि पोलीस अगर अपने आप पे आ जाए तर गुन्हेगारांची किती पुरती वाट लागते हे या घटनेमधून आपल्याला बघायचं आहे. तर हा जो मृतदेह ज्याला शीर नाही आहे, हा मृतदेह पोलिसांनी तपासल्यानंतर त्यांना असं कळलं की या मृतदेहाच्या पायामध्ये एक जोडवा आहे आणि या जोडव्यावरती एस डी एस असा मार्क आहे. त्यामुळे हा जो एस डी एस मार्क आहे, हा मार्क असलेला जे जोडवा आहे, हे जोडवं पोलिसांनी तपास केला की हे जोडवं नक्की कुठे तयार झालेलं आहे. आणि सुदैवाने पोलिसांना याचा शोध लागला. पोलिसांना हे कळलं की जिल्हा धुळे, तालुका शिरपूर या ठिकाणी एक दीक्षा ज्वेलर्स या नावाचा एक ज्वेलर्सचं दुकान आहे. या ठिकाणी हे जोडवं तयार झालेलं होतं किंवा विकलं गेलेलं होतं. तात्काळ पोलिसांनी या दीक्षा ज्वेलर्स या ठिकाणी संपर्क केला आणि त्यांचे जे काही सिस्टम्स असेल, बिल असेल, या माध्यमातून पोलिसांना तपास लागला. तपासाअंती पोलिसांना एवढंच कळलं की या ठिकाणी हे जे जोडवं आहे हे ममता नावाच्या एका एका स्त्रीचं जोडवं या ठिकाणी हे या जोडवं या स्त्रीचं होतं किंवा या स्त्रीसाठी करून घेतलेलं होतं, बिल त्या नावे होतं. पोलिसांना एवढा क्लू मला असं वाटतं की पुरेसा होता, कारण आपल्याकडचे पोलीस आहेत ते स्वतःवरून स्वर्ग गाठणारे पोलीस आहेत. म्हणजे थोडे थोडासा जरी क्लू पोलिसांना मिळाला तरी ते गुन्ह्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत, गुन्हेगारापर्यंत पोहोचतातच आणि पोलीस त्यांना न्यायालयीन कोठडीपर्यंत आतमध्ये नेऊन सोडतात. तर ही जी महिला आहे या महिलेचं नाव आता या वेळेला कळलेलं होतं की या महिलेचं नाव होतं ममता. तर शिरपूर मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये चारशे पंचेचाळीस ममता नावाच्या महिले महिलांना शोधलं गेलं, तिथपर्यंत पोलीस पोहोचले आणि चारशे पंचेचाळीस महिलांमधून पोलिसांना एक महिला जी बेपत्ता सापडली, तिचा तपास लागत नव्हता. तर हा जो पोलिसांचा तपास इथपर्यंत आलेला होता आणि चारशे पंचेचाळीस महिला, त्याच्यानंतर ही ही जी महिला होती ही हिचा हिचा हिचं बेपत्ता असणं आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी सगळे जे त्या भागातले भागातले पोलीस पाटील होते यांची सभा घेतली, यांच्याशी संपर्क साधलेला होता आणि यांच्याकडून ही माहिती मिळालेली होती. कारण हे जे पोलीस पाटील असतात हे गाव गावनिहाय काम करत असतात, त्यांच्यामुळे त्यांच्याकडे या स्वरूपामध्ये डिटेलमध्ये माहिती उपलब्ध असते. तर या संदर्भामध्ये पोलिसांनी माहिती घेऊन मग पोलिसांना कळलं की ही जी महिला आहे ती लाकडे हनुमान येथील रहिवासी आहे, तालुका शिरपूर आणि जिल्हा धुळे. तर ह्या ज्या ही जी महिला आहे ही महिला हिच्याबद्दल जास्त डिटेल पोलिसांनी घेतले आणि त्यावेळेला पोलिसांना कळलं कळलं की सुनील उर्फ गोविंद यादव या साधारणपणे पस्तीस ते चाळीस वयाच्या व्यक्तीसोबत या महिलेचे प्रेमसंबंध होते संबंध होते. तर पोलिसांनी मग या व्यक्तीपर्यंत पोलीस पोहोचलेले होते आणि त्यावेळेला या संपूर्ण घटनेचा तपास लागलेला होता. आणि ही नक्की हत्या कशासाठी झालेली होती, एवढी निर्घृण हत्या आणि ओळख लपवण्याचा प्रयत्न आरोपीकडून का केले का केलेला होता ते आपण बघूया, किंवा हत्या कशी झालेली होती तेही बघूया. तर ही प्रेमसंबंध असलेलं हे जे एक जोडपं होतं यांना या ह्या जो सुनील उर्फ गोविंद आहे यांनी सांगितलं की आपण या महिलेला ममताला की आपण लोणावळ्याला फिरायला जाऊया आणि त्या ठिकाणी फिरायला जाऊया असं सांगून तिला फसवून हा व्यक्ती जो आहे हा मोखाडा परिसरामध्ये घेऊन आलेला होता. त्या ठिकाणी त्याचा जो एक मित्र वय वर्ष एकतीस महेश बडगुजर यालासुद्धा याचीसुद्धा यांनी मदत घेतलेली होती आणि या महिलेचा शीर कापून मग त्या महिलेचा मृतदेह जो आहे हा वैतरणा नदीच्या पुलावरून खाली टाकून दिलेला होता. काही कालानंतर हा मृतदेह सापडला आणि मग हा पूर्ण संपूर्ण पुढचा तपास सुरू झाला. तर ही हत्या का झालेली होती हे जर आपण ऐकाल तर आपल्याला निश्चितच आश्चर्य वाटेल. कारण ही जी महिला होती ही महिला या सुनीलच्या मागे लागलेली होती की तू माझ्याशी लग्न कर आणि तुझी जी प्रॉपर्टी आहे ती माझ्या नावावर करून दे. आणि सततचा हा जो तिचा तगादा होता या तगाद्याला हा सुनील उर्फ गोविंद यादव हा कंटाळलेला होता आणि यामुळे या यांनी या ममताचा निर्घृण अशा प्रकारे खून करून स्वतःसोबत आपल्या मित्राला देखील जेलपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर ह्या सत्य घटनेमधून आपल्याला शिकण्यासारखं खूप काही आहे. तर एक सगळ्यात मोठा बोध आपल्यासाठी हा आहे की कुठलंही प्रेम जर का प्रॉपर्टीसाठी त्या व्यक्तीचा मान मरातब, त्या व्यक्तीचं मोठेपणा बघून जर का त्या व्यक्तीवर जर प्रेम होत असेल तर हे प्रेम खोटं आहे आणि याच्यामधून अशा स्वरूपाच्या गंभीर गुन्हे घडण्याची शक्यता असते. उलटपक्षी जर का हे प्रेम जर हे निखळ असेल, शुद्ध असेल, कुठल्याही प्रकारे स्वार्थावर अवलंबून नसेल तर हे प्रेम टिकतं, वाढतं, फळतं आणि फुलतं देखील आणि याच्यातून ह्या दोन्ही व्यक्ती सुखी होतात शुद्ध प्रेमापोटी. आणि जर का याच्यामध्ये जर का स्वार्थ असेल प्रेमामध्ये तर काय घडू शकतं हे आपण ह्या सत्य घटनेमधून बघितलेलं आहे. तर मंडळी, अशाच प्रकारच्या सत्य घटना, क्राईम स्टोरीज या या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. दररोज संध्याकाळी आठ वाजता या स्टोरी, सत्य घटना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, ज्यायोगे आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या आपल्याला याची माहिती देखील कळेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम स्टोरीमध्ये, सत्य घटनेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सतर्क राहा. Bye bye.